विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक चार भारतीय कलांचा इतिहास या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. ज्यामध्ये पहिलं विधान आहे, चित्रकला आणि शिल्पकला यांचा टिंबटिंबमध्ये समावेश होतो. तर याचं योग्य उत्तर आहे दृक्कला. मग आपण विधान पुन्हा लिहूया, चित्रकला आणि शिल्पकला यांचा दृक्कलामध्ये समावेश होतो. आता आपण पुढील विधान पाहूया. पुढील विधानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, मथुरा शिल्पशैली टिंबटिंब काळात उदयाला आली. याचं योग्य उत्तर आहे कुषाण काळात उदयाला आली. मग आपण विधान पुन्हा लिहूयात, मथुरा शिल्पशैली कुषाण काळात उदयाला आली. त्यानंतर आता पुढे प्रश्न पहिला ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. आपल्याला जोड्या दिल्या आहेत, त्यापैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर बघा, इथे जी तिसरी जोडी आपल्याला दिलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस दिल्ली, ही जोडी चुकीची आहे, कारण की इथे दिल्ली नसून मुंबई पाहिजे होतं. मग आपण चुकीची जोडी अगोदर लिहूयात. चुकीची जोडी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस दिल्ली. आता चुकीची जोडी लिहिली, मग दुरुस्त करून देखील लिहावी लागेल. मग दुरुस्त जोडी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस मुंबई. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. पहिली टीप लिहायची आहे कला. मग आपण लिहूयात, आपल्याला आलेले अनुभव आणि त्यातून मिळालेले ज्ञान दुसऱ्यांना सांगावेसे वाटते. आपल्या मनातील भावभावना व्यक्त कराव्यात ही माणसाची सहज प्रवृत्ती असते. या सहज प्रवृत्तीतून जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हणतात. कला ही विविध घटकांची अनुभूती देणारी मांडणी असते. ही मांडणी शिल्प, गायन, चित्र, नृत्य वा वादन अशा विविध रूपात आविष्कृत होते. कला निर्मितीच्या मुळाशी कल्पकता, संवेदनशीलता, कौशल्य इत्यादी महत्त्वाचे घटक असतात. तर अशा पद्धतीने आपण ही टीप पूर्ण करायची आहे. आता पुढे जाऊयात.
दुसरी टीप आहे हेमाडपंथी शैली. मग इथे आपण लिहायचं, महाराष्ट्रातील बाराव्या तेराव्या शतकातील मंदिरांना हेमाडपंथी मंदिरे असे म्हणतात. हेमाडपंथी मंदिराच्या बाह्य भिंती बऱ्याचदा तारकाकृती असतात. तारकाकृती मंदिराच्या बांधणीत मंदिराची बाह्य भिंत अनेक कोनांमध्ये विभागली जाते. त्यामुळे त्या भिंती आणि त्यावरील शिल्पे यांच्यावर छायाप्रकाशाचा सुंदर परिणाम पाहण्यास मिळतो. हेमाडपंथी मंदिराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे दगड सांधण्यासाठी चुना वापरलेला नसतो. दगडांमध्ये एकमेकात घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्याच आधाराने भिंती उभारली भिंत उभारली जाते. या प्रकारच्या शैलीला हेमाडपंथी शैली म्हणतात. या दगडी भिंतीवरील देवतांची कोरीव शिल्पे पर्यटकांना आकर्षून घेतात. महाराष्ट्रभर अशी उभी असलेली हेमाडपंथी शैलीतील मंदिरे तत्कालीन शिल्प व स्थापत्यकलेचा विकास दर्शवतात. तर अशा पद्धतीने आपण ही टीप पूर्ण केली. आता पुढे जाऊयात. तर पुढील टीप आहे मराठा चित्रशैली. मग आपण लिहायचं, इसवी सनाच्या सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात मराठा चित्रशैली विकसित होण्यास सुरुवात झाली. सचित्र हस्तलिखित पोथ्या, पोथ्यांच्या खाली आणि वर ठेवण्यात येणाऱ्या लाकडी फळ्यांवरील चित्रे, काचचित्रे आणि भित्तिचित्रे या विविध स्वरूपात मराठा चित्रशैलीचा आविष्कार आढळतो. या शैलीतील चित्रे रंगीत असून ती भित्तिचित्रे आणि हस्तलिखितांमधील लघुचित्रे यांच्या स्वरूपातील आहेत. वाड्यांचे दर्शनी भाग, दिवाणखाने, मंदिरांचे मंडप, शिखरे व छत यांवर मराठा चित्रशैलीतील भित्तिचित्रे पाहण्यास मिळतात. या चित्रशैलीवर राजपूत आणि माळवा चित्रशैलीचा तसेच युरोपीय चित्रशैलीचा प्रभाव पडलेला दिसून येतो. तर अशा पद्धतीने आपण ही टीप पूर्ण केली. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक तीन आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. मग पहिलं विधान आपल्याला दिलेलं आहे, कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. मग त्यामध्ये आपण पहिला मुद्दा लिहायचा, कलावस्तूंच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र क्षेत्र असते. या कलावस्तू नकली आहेत की खऱ्या आहेत हे माहीत व्हायला हवे. त्यातील धातू, लाकडाचा प्रकार, त्यांचा दर्जा योग्य आहे का हे त्यातील जाणकारच सांगू शकतो.
कलावस्तूतील कलेचा दर्जा कसा आहे हे कलाकारच ओळखू शकतात. एकूण कलावस्तूंचे मूल्य ठरवताना वरील सर्व गोष्टींची पारख होणे आवश्यक असते. त्यासाठी कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलं. आता पुढे जाऊयात. नेक्स्ट जे विधान दिलेलं आहे ते पाहूया. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, चित्रकथीसारख्या नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या परंपरेचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे. मग इथे आपण उत्तर लिहायचं, कठपुतळ्या आणि चित्रांच्या सहाय्याने रामायण महाभारतातील कथा सांगण्याची परंपरा म्हणजे चित्रकथी परंपरा होय. ठाकर, आदिवासी, वारली अशा जमातींनी चित्रकथी परंपरा पिढ्यानपिढ्या टिकवून ठेवली आहे. चित्रकथी कुटुंबांमध्ये जतन करून ठेवलेल्या पोथ्या आता जीर्ण झाल्या आहेत. नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या चित्रकथीसारख्या या परंपरांचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे, कारण या परंपरा आपल्या संस्कृतीच्या घटक असून तो आपला वैभवशाली वारसा आहे. आता इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक चार. इथे आपल्याला एक तक्ता पूर्ण करायचा आहे, ज्या तक्त्यामध्ये नागर, द्राविड, हेमाडपंथी अशा स्थापत्यशैलीबद्दल लिहायचं आहे. काय लिहायचं आहे तर त्यांची वैशिष्ट्ये आणि त्यांचं उदाहरण. तर सर्वात अगोदर आपण नागर स्थापत्यशैलीबद्दल लिहूयात. तर इथे लिहायचं आहे, क्रमशः लहान होत जाणाऱ्या शिखरांच्या प्रतिकृती वरपर्यंत रचलेल्या असतात. शिखरे निमुळती होत जातात. शिखर कलशाकृती असते. तर ही सर्व नागर स्थापत्यशैलीतील मंदिरांबद्दल आपण वैशिष्ट्ये लिहिली. मग आता यांचं उदाहरण लिहूयात. खजुराहोचे महादेव मंदिर, भुवनेश्वरचे लिंगराज मंदिर आणि कोणार्कचे सूर्य मंदिर. तर अशा पद्धतीची ही त्याची उदाहरणं झाली. आता पुढे जाऊयात. द्राविड स्थापत्यशैलीमध्ये लिहायचं, मंदिरांची शिखरे पिरामिडच्या आकाराची असतात. शिखरांवर शिखरांपेक्षा गोपुरे म्हणजेच जे मुख्य प्रवेशद्वार असतं ते मोठी व भव्य असतात. मग ह्याची आपण उदाहरणं लिहूयात. तर मदुराईचे मीनाक्षी मंदिर, तंजावरचे बृहदेश्वर मंदिर आणि तिरुपती मंदिर. तर ही सर्व द्राविड स्थापत्यशैलीची उदाहरणे आहेत. आता पुढे जाऊयात हेमाडपंथी. तर इथे लिहायचं आहे, या मंदिरांची बांधणी चौरस किंवा तारकाकृती असते. भिंतींचे दगड सांधण्यासाठी चुना वापरलेला नसतो. आता या हेमाडपंथी मंदिरांची उदाहरणं लिहूयात. अंबरनाथचे अमरेश्वर, सिन्नरचे गोंदेश्वर आणि हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ. तर ही सर्व हेमाडपंथी मंदिरांची उदाहरणं आहेत. इथे आपला हा तक्ता पूर्ण झाला. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक पाच. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
पहिला प्रश्न आहे, लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहा. मग इथे लिहायचं, अश्मयुगीन काळापासून गुहाचित्रांची परंपरा चालू आहे. या गुहाचित्रांतून लोकचित्रशैलीचे जतन केले गेले. गुहाचित्रांमध्ये प्राणी, मनुष्याकृती, झाडे, शिकारीचे प्रसंग अशी चित्रे गुहांच्या भिंतींवर कोरलेली आढळतात. अश्मयुगीन मानवाच्या प्रगतीच्या वाटचालीत चित्रांचे विषय बदलत गेले. नवीन प्राणी, शेतीजीवन, वनस्पती इत्यादी नवीन विषय येत गेले. मनुष्याकृतींच्या रेखाटनांच्या पद्धतीत व चित्रांमध्ये वापरल्या गेलेल्या रंगांमध्ये फरक होत गेला. आता ह्या उत्तरामध्ये अजून आपल्याला पुढे मुद्दे लिहायचे आहेत, तर आपण पुढे जाऊया. नेक्स्ट मुद्दा आपण लिहायचा, नैसर्गिक द्रव्यांपासून वनस्पतींच्या पानांपासून तयार केलेले विविध रंग वापरले गेलेले दिसतात. सभोवतालचा परिसर आणि अवगत झालेले नवनवीन ज्ञान व तंत्रज्ञान यांचा वापर करून मानव चित्रे कोरू लागला. अश्मयुगात विकसित झालेला मानव देवदेवतांची चित्रे काढू लागला. सण समारंभ प्रसंगी घरांच्या भिंतीवर चित्रे काढणे, अंगणात रांगोळी काढणे अशा स्थानिक परंपरांतून लोकचित्रशैली विकसित झाली. वारली चित्र परंपरा, चित्रकथी परंपरा, लघुचित्र परंपरा अशा अनेक लोकचित्रकला शैली आढळतात. चला, अशा पद्धतीने आपण हे सविस्तर उत्तर लिहिलेलं आहे. आता पुढे जाऊयात. नेक्स्ट आपल्याला सांगितलेलं आहे, भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये सोदाहरण स्पष्ट करा. सोदाहरण म्हणजे आपल्याला उदाहरणासह स्पष्ट करायचं आहे. मग इथे लिहायचं, मध्ययुगीन भारतात मुस्लिम सत्तांच्या काळात विकसित झालेल्या मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये व उदाहरणे पुढीलप्रमाणे. पर्शियन, मध्य आशियाई, अरबी आणि इस्लामपूर्व भारतीय स्थापत्य अशा अनेक स्थापत्यशैलीतून विकसित झालेल्या स्थापत्यशैलीस मुस्लिम स्थापत्यशैली म्हणतात. या स्थापत्यशैलीत बांधलेला कुतुब मिनार जगातील सर्वात उंच म्हणजेच दोनशे चाळीस फूट आहे. मुघल सम्राट शहाजहानने बांधलेला ताजमहाल ही वास्तू जगातील आठवे आश्चर्य मानले जाते. आता ह्याच प्रश्नामध्ये अजून पुढील मुद्दा लिहायचा आहे आपण. इसवी सनाच्या सतराव्या शतकात बांधलेला विजापूरचा गोल घुमट ही वास्तू प्रतिध्वनीसाठी प्रसिद्ध आहे. फतेहपूर येथे सम्राट अकबराने बांधलेला राजवाडा आणि बुलंद दरवाजा त्यांच्या उंचीसाठी आणि भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. दिल्ली आणि आग्रा येथे बांधलेले लाल किल्ले विस्तीर्ण आणि देखणे आहेत.
वरील सर्व वास्तू मुस्लिम स्थापत्यशैलीचे उत्तम नमुने आहेत. तर अशा पद्धतीने हे उत्तर कंप्लीट झालं. आता पुढे जाऊयात. पुढील प्रश्न आहे, कलाक्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत ते स्पष्ट करा. विविध कलाक्षेत्रात व्यवसायाच्या पुढील संधी उपलब्ध असतात. कलेच्या अभ्यासकांना संग्रहालय, अभिलेखागार, पुरातत्वीय संशोधन, ग्रंथालय आणि भारतीय विद्या या ठिकाणी व्यवसाय मिळू शकतात. औद्योगिक आणि जाहिरात क्षेत्रात तसेच कलावस्तूंच्या खरेदी विक्री व्यवसायात कलांच्या जाणकारांची आवश्यकता असते. चित्रपट आणि नाटक निर्मितीमध्ये नेपथ्य, कलाकार, दिग्दर्शक, छायाचित्रकार, प्रकाश योजना करणारे इत्यादी कलाकृ इत्यादी कलाकारांची आवश्यकता असते. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपण लिहायचं यामध्येच, कलांचे अभ्यासक पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करू शकतात. मुद्रण क्षेत्रात तसेच घर सजावटीच्या साहित्य निर्मितीत कलाक्षेत्रातील जाणकारांची गरज असते. दागदागिने, धातूंच्या वा लाकडी शोभेच्या वस्तू बनवणे, बांबू, काच, कापड, माती वा दगडी कलापूर्ण वस्तू, शिल्पे बनवणे या क्षेत्रातही व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध असतात. तर अशा पद्धतीने हे आपण सविस्तर उत्तर लिहिलं. आता पुढे जाऊया. आता इथे आपल्याला चौथा प्रश्न दिला आहे, पृष्ठ क्रमांक तेवीस. आपल्या पुस्तकातील तेवीस पान नंबरवरील चित्राचे निरीक्षण करून खालील मुद्द्यांच्या आधारे वारली चित्रकलेविषयी माहिती लिहा. आणि आपल्याला इथे मुद्दे दिलेले आहेत, निसर्गाचे चित्रण, मानवाकृतीचे रेखाटन, व्यवसाय आणि घर. तर आपण इथे लिहायचं आहे निसर्गाचे चित्रण. या चित्रामध्ये वनस्पतींच्या फांद्या, फुलझाडे, पक्षी, प्राणी यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. त्यानंतर मानवाकृतींचे रेखाटन. चित्रात स्त्री पुरुष, खेळणारी मुले यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. वारली चित्रात माणसांची हुबेहूब चित्रे नसतात, ती फक्त रेखाचित्रे असतात. त्रिकोण, चौकोन व वर्तुळ यांच्या सहाय्याने मानवाकृती रेखाटल्या जातात. आता आपण पुढील मुद्दा लिहायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला व्यवसायांबद्दल आणि घरांबद्दल लिहायचं आहे. तर इथे आपण लिहूयात व्यवसाय. या चित्रात शेती करणारे स्त्री पुरुष दिसत आहेत. पशुपालन हाही या लोकांचा व्यवसाय असावा. त्यानंतर पुढील मुद्दा आहे घरे. मग आपण लिहायचं आहे, उतरत्या छपरांच्या झोपड्या चित्रात दिसतात. झोपड्यांच्या भिंती कुडाच्या किंवा मातीच्या असाव्यात, त्यावर चित्रे काढलेली आहेत.
या चित्रातून वारली समाजजीवन व्यक्त होते. हे लोक गरीब आहेत हे जाणवते. हे लोक जसे जगतात त्याच परिसरातील व अनुभवातील मानवी व निसर्ग घटकांचे आकार ते रेखाटताना दिसतात. तर अशा प्रकारे हे उत्तर आपण इथे कंप्लीट केलं आणि ह्या प्रश्नाच्या उत्तरासोबतच पाठ क्रमांक चारचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.